Энэ чинь хэвлээ байна. Энэ чинь хэвлээ байна. Аа. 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 А मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आम्ही आता हे तीन चार वेळेस झालेलं आहे निवेदन देत काम आम्ही एकोणीसशे अठ्याण्णव ला जे भूसंपादन झाले एकशे अडतीस वापर एक वर यात्रा मैदान आणि कार पार्किंग साठी पण ते अजूनही झालेलं नाही का आणि ते तिथं कार पार्किंग व्हावी यात्रा मैदान व्हावं हे सगळी आमची सगळ्यांची आमच्या मागणी असून जे बोगस पद्धतीने लेआउट क्षेत्रात लेआउट ले झालेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि महसूल दप्तरी महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लावण्यात यावं आणि भाविकांसाठी यात्रा मैदान कार पार्किंग पार्किंग खुले करून देण्यात यावं हे आमच्या महिलांची मागणी आहे आणि भाविकांशी आम्हाला या आम्ही सर्व महिलांचा एक जिव्हाळीचा एक जिव्हाळ्याचा एक भळकणीचा एक आमचा त्यांचा संबंध असतो त्यासाठीच आमचं हे भाविकांसाठी आमचं सगळ्यांची मागणी आहे काय आश्वासन देण्यात आलं मुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडे आम्ही हे यात्रा मैदानसाठी निवेदन दिलेले त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं का, सांग का। त्यांनी यामध्ये जबाबदारीने लक्ष घालून लवकरात लवकर या, या प्रकरणाचा तपास करून आम्ही कायदेशीर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून हे प्रकरण लवकरात लवकर निकाली निकाली काढू असं आश्वासन दिलेलं आहे आम्ही आम्ही उपोषण पण केलं होतं पंचवीस दोन ला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही परवा रस्त्या रोप आंदोलन पण केलं या प्रकरणात कारण कुणी दखल ना म्हणून तर आता आमची एकच कर्मळ आहे की लवकरात लवकर साहेबांनी ह्याचा ह्या निकाल घ्यावा आणि आमच्या जी आटी आहेत ते मान्य करावं कारण आमच्या आटी म्हणजे आमच्या नाही आहेत ही सगळं भक्तांच्या तरमळीसाठी आमचं चालू आहे भक्तांसाठी यात्रा मैदान व्हावं आणि त्यांना महाराष्ट्र शासन हे नाव द्यावं म्हणून आमची ही सगळ्यांची तरमळ आहे आणि आतापर्यंत जे आमचे सगळे मंडळ त्यासाठी झटत आहे तर त्यांच्या हाताला यश यावं हे आई एकदम मी मी प्रार्थना करते आ, निवेदन आम्ही तहसीलदाराला दिलं परवा आम्ही कलेक्टरला दिलं आज अजून मुख्यमंत्री साहेबांना आज पण दिलेलं आहे आम्ही काय तर आता ते म्हणाले मी लवकरात लवकर ह्याचा मी निर्णय तुम्हाला सांगेन आणि तातडीनं मी सर्वात हे करून दाखवीन म्हणाले ते बघू का आता काय होते आता तिघांना तर आम्ही निवेदन दिलेलं आहे आतापर्यंत यात्रा मैदानचं काम हो म्हणून आम्ही निवेदन दिलं ते काम पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आम्ही आशेवर आहेत त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पण काय निवेदन दिलं आज आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं काय मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांना जो या भाविकांसाठी जो यात्रा मैदान आहे तो एकोणीसशे चौऱ्याण्णव ला अवार्ड झालेला आहे त्याला दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये नगरपालिकेला वर्ग झालेले आहेत कापून सखोल चौकशी करावी आणि भाविकांसाठी तिथं यात्रा मैदान करून भाविकाची पूर्ण सोय करावी कारण भाविकाला तिथून यात्रा मैदानापासून एक मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे आता निवेदनात तशी मागणी केली जागा किती जागा सात आता कोणी अतिक्रमण केले अतिक्रमण माजी नगराध्यक्ष पंडित जगदाळे आणि त्यांची चव्हाण या दोघांनी केलेलं आहे बोगस प्लॉटची विक्री केलेली आहे लाडक्या बहिणीला भावाने काय आश्वासन दिलं लाडक्या बहिणीला भावाने आश्वासन दिलंय मी गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ कर चौकशी करून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका <स्थाथ> घेतो <ने ताद। स्थाथ>